नमस्कार प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि गेली अनेक वर्ष Sunanda Charitable and Educational Trust, माणुसकीची भिंत, एक माणुसकीची भिंत हा जो सामाजिक उपक्रम आहे, त्याचे जे संस्थापक आहेत दिनेशजी गुडेकर सर. सर, दरवर्षी आपण हा कार्यक्रम राबवता. खरं तर मागच्या वर्षी देखील wada तालुक्यामध्येच कार्यक्रम केला होता आपण कुडूस या ठिकाणी. आज आपण wada तालुक्यातील सारशी खिंडीचा पाडा या ठिकाणी आहोत. सर, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे? एक दिवा सैनिकांसाठी या उपक्रमाविषयी आम्हाला सांग.
दरवर्षी आपण सुनंदा एक माणुसकीची भिंत दिवाळी साजरी करते, एक दिवा सैनिकांसाठी आणि एक दिवस पोलिसांसाठी. सण उत्सव भारतभर, महाराष्ट्रभर चांगल्या आनंदामध्ये सर्व आपण साजरे करत असतो आणि आपण आनंदाने साजरे करतो आणि आपले पोलीस आणि सैनिक आपल्यासाठी सीमेवर असतात, अहोरात्र बंदोबस्ताला असतात, तर त्यांना कुठेतरी दिवाळी चांगली व्हायला पाहिजे. आणि जे आपले शहीद झालेले आहेत, आपल्यासाठी शहीद झालेले आहेत सैनिक आणि पोलीस, यांचं स्मरण व्हावं म्हणून हा एक दिवाळी उत्सव आपण पालघर जिल्ह्यातील दुर्गम भागात जाऊन खेडोपाडी साजरा केला जातो.
ओके, आज या ठिकाणी सारशी, खरं तर जिथे हा कार्यक्रम होतो त्या सारशी आणि मालोंडे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिनेश कोदे आपल्या समवेत आहेत. गुडेकर सरांशी आपला परिचय अनेक वर्षांचा आहे. हा जो उपक्रम आपल्या गावामध्ये आपण साजरा करताय, काय सांगाल उपक्रमाविषयी?
नक्कीच, सर्वप्रथम मी गुडेकर सरांचं स्वागत करतो आमच्या इथे. आणि गेली अनेक वर्ष सरांसोबत आम्ही काम करताना अतिशय आनंद होतो आहे की प्रत्येक दिवाळीला कुठला ना कुठला एक गाव आम्ही अतिशय दुर्गम भागात निवडत असतो. यावर्षीसुद्धा सरांचं बोलणं झालं की सरपंच साहेब, आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, मात्र मी म्हटलं की आपल्या भागामध्ये करू. तर सर बोलले की भागामध्ये करण्यापेक्षा आज तुमच्या इथेच जर ठेवला तर चांगलं पडेल. म्हणून आजचा हा कार्यक्रम आम्ही इथे आज साजरा करतो आहे. आणि नक्कीच केवळ हा दिवाळीचा सण नसेल तर संपूर्ण वर्षभर सरांचा, दिनेश गुडेकर सरांचा एक माणुसकीची भिंत सुनंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ज्या दुर्गम भागातील जी मुलं आहेत त्या मुलांपर्यंत शिक्षण कसं पुढे नेता येईल त्याकरिता वाचनालय असेल किंवा शैक्षणिक साहित्य वाटप असेल यासारखे सर उपक्रम सालाबादप्रमाणे प्रत्येक खेडोपाडीवर राबवत असतात. आणि दिवाळीचा हा सैनिकांसाठी सुद्धा हा सण अतिशय एक स्मरण व्हावा याकरिता हा उद्देश, हा खेडोपाडी जागृत व्हावा त्याकरिता हा कार्यक्रम आज आपण राबवतो आहे. आणि नक्कीच दिनेश गुडेकर सरांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो आहे. आणि सरांसोबतच या सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो आहे की आपण जागृत होऊन एक या सैनिकांचा स्मरण करण्याचा दिवस हा शेवटच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावा हीच एक संकल्पना उद्दिष्ट समोर ठेवून आणि हा कार्यक्रम करण्याकरता आमचे मित्र कोणे ग्रामचे सरपंचसुद्धा उपस्थित झालेत आणि सरसुद्धा उपस्थित झाले, त्यांचे मी माझ्या गावाकडनं मी आभार व्यक्त करतो.
खरं तर सर्व प्रतिमा आपण इथे बघू शकता. या ठिकाणी क्रांतीवीरांच्या आहेत, त्यासोबत पोलीस बांधव जे आहेत त्यांच्या प्रतिमा, सैनिकांच्या प्रतिमा आहेत, त्यांचं पूजन या ठिकाणी केलं गेलं. या ठिकाणी उपस्थित ट्रस्टचे अध्यक्ष दिनेश गुडेकर सर, त्यासोबत कोणे ग्रामपंचायतचे सरपंच रामदासजी कदम, सारशी मालोंडे ग्रामपंचायतचे सरपंच दिनेश कोदे, सारशी मालोंडे ग्रामपंचायतचे सदस्य आणि सर्व आमचा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. या सगळ्यांचा मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करू. अशा जनजागृतीपर कार्यक्रम नेहमीच ग्रामीण भागामध्ये झाले पाहिजेत, याकरता त्यांना पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.